हॅलो माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, मी वसीमाताई तुमच्यासाठी परत घेऊन आलेले नवीन नवीन घडामोडी. दिवसभर फेस कॅप्चर केवायसी करून थकून जाऊन एवढं टेन्शन दिवसभर. आम्हाला सुद्धा मेमो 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 मेमोच्या सगळ्या आज भरभंडार होता. द्या म्हणलं, किती मेमोज द्यायचे तेवढे द्या, घेऊन ठेवते. काय करायचं, नुसतं डोकेदुखी. पण तायानो, एफआरएस आणि केवायसी बंद होऊ शकते. ती कशी बंद होऊ शकते हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगणारच आहे. ज्या माझ्या चॅनलवर माझ्या भगिनी नवीन नवीन येत आहेत, Wasima Kazi YouTube चॅनलवर तुम्हाला वाटतं की खरीच आम्हाला खरी माहिती मिळते, नवीन आलेल्या भगिनींनी चॅनलवर सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे आणि तुम्हाला याची माहिती म्हणजे पटकन येणार, काही माहिती असली तरी. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर पुढे सगळ्या आपल्या भगिनींना हा व्हिडिओ पाठवायचा आहे, शेअर करायचा आहे. ज्या तुमच्या समस्या आहेत त्या मांडायच्यात. मला तुमच्यामुळे प्रोत्साहन येतं, म्हणून मला किती थकवा असलं तर मला वाटलं माझ्या भगिनी माझ्या व्हिडिओवर एवढे छान छान कमेंट करतात, मला बोलतात, मग त्यांच्यासाठी का नाही मी व्हिडिओ काढावा. आणि मला लगेच छंद येतो, मज्जा वाटते तुमच्याबरोबर बोलायची, सगळं थकवा मी विसरून जाते. सध्या टेन्शनमध्ये आहोत, नक्कीच आहोत, का नाही? कारण न भूतो न भविष्यती असले काम आपल्याला मिळालेले आहेत. म्हणजे काळा धन घेऊन पळाली, मोठमोठी लोकं, बलाढ्य लोकं पळाली, मोठमोठी लोकं श्रीमंत झाली, पण काय त्या पावडरमध्ये आहे म्हणून ते फेस कॅप्चर आणि केवायसी करायचं आहे. हे सरकारचं धोरण काय आहे? कपटी सरकार आहे एकतर, आणि बेटी बचाव बेटी पढाओच्या नावावर खोटी आश्वासनं आणि महिलांनाच महिलांकडून अन्याय करून घेणारं सरकार आहे. कोण आहे हो आपल्या आपल्या प्रोजेक्टमध्ये, आपल्या प्रकल्पामध्ये कोण पुरुष आपल्यावर अन्याय करतोय? मुख्य सेविका महिला, मदतनीस महिला, सेविका महिला, महिलांवरूनच महिलांवर अत्याचार चालला. आणि नारा काय? बेटी बचाव बेटी पढाओ. अहो हा फक्त बेटी बचाव बेटी पढाओ फक्त नारा आहे, पण महिलांना इथे कुठे थारा आहे का? ज्या एवढ्या मेहनत करतात त्यांचं 50 रुपये तुम्ही देऊ शकत नाही, मानधन वेळेवर नाही, शासकीय दर्जा नाही, एवढी मेहनत घेऊन आणि नुसतं बेटी बचाव बेटी पढाओ हे सरकार काही कामाचं नाही तायांनो. आपलं ह्या सरकारने एवढं वाटोळं केलं आहे. आज किती तायाच्या माना दुखत आहेत, किती तायांना प्रॉब्लेम आहे, याच्यावर आपण काय उपाय काढला याची सगळी मी माहिती तुम्हाला सविस्तर देणार आहे.
एकतर तायांनो सांगते, मलासुद्धा एवढा कंटाळा आला. मी मागच्या 3 महिन्यात 4 किंवा 5च मुलांचे एफआरएस आणि गरोदर स्तनदाचे केले. नाही करणार म्हटलं, जे व्हायचं ते होऊ द्या. पण एवढा त्रास द्यायला लागले मॅडम माझ्याकडे येणे सगळे. मेमोचा तर ढिगारा लागला, फाडून फेकून दिले. हे जा म्हणलं, चुलीत घाला तिकडे मेमो, काय करायचं. पण तुम्हाला एक सत्य परिस्थिती जी मला समजली, जेव्हा आम्ही कृती समितीचे सगळे पदाधिकारी, त्याच्यामध्ये मला जाण्याचा एक संधी मिळाली आणि आम्ही गेलो आणि हायकोर्टाच्या वकीलला आम्ही भेटलो आणि सविस्तर माहिती त्यांनी दिली आणि आम्हीसुद्धा त्यांना माहिती दिली की त्यांनी प्रश्न विचारले, एफआरएस केवायसीमध्ये काय प्रॉब्लेम होतो. सगळ्यात मेजर प्रॉब्लेम आपला काय आहे तायांनो? नेटवर्क, बरोबर आहे? तुम्ही माझ्याशी सहमत आहात? दुसऱ्या, आपल्याला रिचार्ज वेळेवर नसतो. तिसरं, मुलांचं आधार कार्डवरचे नंबर अपडेट नाहीत, OTP त्यांना मिळत नाही, त्याच्यामुळं ते थांबतं. आम्ही करायला नाही बोलतो का? तुम्ही जे डबडं मोबाईल दिलं आहे त्याचा रॅम्प किती आहे? त्या मोबाईलमध्ये होत नाही, पर्सनल मोबाईलवर करावा लागतो. आणि का आम्ही दोन दोन मोबाईल ठेवायचे? का आम्ही घरी येऊन रिचार्ज करायचा? किती आम्हाला काय 2 लाख पगार आहे का? अरे तुम्ही 35-40 हजार मानधन करा, आम्हाला वेतन श्रेणी द्या, आम्हाला शासकीय दर्जा द्या आणि काय कामं घ्यायची 9 ते 5पर्यंत करा ना आम्हाला कामं, पण तुम्हाला पैसे पण द्यायचे नाही. हे बघा, आपण काय झालो आहे ना, फुकटचे मजदूर ह्यांना भेटलो आहे. लाडक्या बहिणीची कामं आपण केली आणि मोबदला नाही दिलं तर ह्यांचं काय केलं आपण? म्हणून ह्यांनी आपल्याला सिरियस घेतलेलं नाही. आपल्याला ह्यावेळेसचा 9 तारखेचा मोर्चा अगदी आक्रोशपणाने सक्सेस करायचा आहे. कुणी सकाळी पोषण ट्रॅकर ओपन करू नका, कुणी हाजऱ्या भरू नका, कुणी मुलांना बसवू नका, कुणी खाऊ वाटप करू नका. तायांनो, एक दिवसाच्या संपाने काय होणार आहे तुम्हीच विचार करा. फक्त महाराष्ट्रातच 2 लाख अंगणवाड्या बंद झाल्या तर त्या खाऊवाल्याचं, त्या ऑफिसवाल्याला जो वरी डेटा जाणार नाही, खूप मोठं नुकसान होतं. असं काही नाही की नुकसान होणार नाही. आणि आमच्या सगळ्या रणरागिणीने, पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या भगिनीने निवेदन दिलेले आहेत, म्हणजे आपलं त्या दिवशीचं 9 तारखेचं मानधन कपात होणे, बरोबर? हा मुद्दा. आता तुम्हाला मी नेहमी जी माहिती सांगते, आपल्या अकाउंटला अजून 1 रुपया आलेला नाही, आपला भत्ता नाही, CB नाही, रिचार्ज नाही, काय नाही, तेवढं आपलं मानधन आलेलं आहे तेच 3 13 9 18. अजून काय आहे मानधन? एवढंच आहे ना, 13च्या वरी जातच नाही आहेत. 7 मदतनीसला आणि 13 आपल्याला, मग 13 मेरा 7 हे चाललं आहे आपल्या दोघींचं. काय दुसरं ते त्यांच्या वरचे 500 रुपये काय परवडतात का त्यांना? जातात तिकीट भाड्यात मदतनीस बिचाऱ्यांच्या, आणि आपले तरी वरचे रुपये आपल्याला परवडतात का? परवडतात का तयार? नाही.
आता एफआरएस केवायसी करायला गेलं तर तुम्ही काजू बदाम देतात म्हणून फोटो घेतात, हिरे मोती देतात. अरे काय ते पावडर कुत्रं खात नाही आणि ती पावडर देऊन तुम्ही तुमचे केवायसी करा आणि फेस कॅप्चर करा. पण याच्यामध्ये ना तायांनो, एक गोष्ट समजून घ्या, सरकारची चाल कशी आहे. आता आपल्याला एक महिना कोणीतरी फेस कॅप्चर केवायसी देईन, 2 महिना देईन, 3 महिना देईन, 4 महिने, आपल्या संबंधावरून, आपल्या प्रेमावरून. पुढे आपल्याला कोण देणार आहे? मग हे सरकार काय बोलणार, तुम्हाला जर कोणी तुम्हाला देत नसेल फेस कॅप्चर केवायसी, तुमची अशी कॅपॅसिटी नसेल, तर तुम्ही मग अंगणवाड्या का ठेवायच्या? तुमच्या अंगणवाड्या बंद करा, मर्ज करा. म्हणून ह्यांनी जी चाल लावली, 12वी 15वी पासवाल्याला ट्रेनिंग देतात, मग 10वीवाल्यांना बोलायचं बसा तुम्ही घरी, तुमच्याकडे मुलं नाहीत ना, फेस कॅप्चर नाही झालं, केवायसी नाही झालं. म्हणून माझा तुम्हाला वाईट वाटू देऊ नका, सल्ला आहे, कमीत कमी 20 पोरं आपली सांभाळून ठेवा. कसंही करा, करा, रोज एक करा, 20 दिवसात होईना आरामात. गरोदर स्तंदाचं तर येणं जाणं चालूच राहतं, पण अंगणवाड्या मुलांवर अवलंबून आहेत. मुलं शाळेत नसली, हा पुढचा यांचा आहे हा सगळा खेळा. आता 6 महिने ते 3 वर्षाची मुलं आहेत, मग ते हळूहळू हळू फेस कॅप्चर केवायसी करत करत ती 3 वर्षाचे होईपर्यंत नाहीसे होणार. करा अंगणवाड्या बंद, 4 अंगणवाडीची एक अंगणवाडी करा. हां, याच्यातली 15वी शिकली, हां हां, आता मग ती काहीतरी शिकते बाई ती, मी तर जात नाही तसल्या भानगडीत, तर ती मग पास झाली, मग तिने 4 अंगणवाडीची एक अंगणवाडी घे बाई तू जा शाळेत आणि बस 4 पोरं घेऊन आणि बाकीच्यांना घरी बसायचा. कदाचित हा प्लॅन सरकारचा पुढचा असू शकतो. 0.2 ही स्कीम 2 ऑक्टोबरला लॉन्च होणार आहे. त्याच्यामध्ये किती जणांना घरी बसवायचं, कंट्रॅक्टदारांना, अहो खूप जणांच्या नोकऱ्या घालवायच्या, कारण यांच्याकडे पैसाच उरला नाही. मतदानासाठी यांनी लाडकी बहिणीला पैसे वाटून टाकले. आता लाडक्या बहिणीला सोडलं तर आता पुढे BMCचे मतदान आहेत, मग लाडक्या बहिणीला नाही सोडायचं, मग ह्या सावित्रीच्या लकीला सोडायचं, ह्या यशोदा मैयाला सोडायचं अंगणवाडी. अरे किती शाप लागणार आहे त्या सरकारला. कायमस्वरूपी तुम्ही घरी बसणार आहेत आमच्या शापाने. आमचे शाप लागतात हो, थोडं उशिरा लागतात, लागतात पण परमनंट लागतात. ह्या सरकारचं डोकं ठिकाणावर राहिलेलं नाही आणि ह्यांनी असे चाळे केले. हा माझा वैयक्तिक तायांनो अंदाज आहे, याच्यामध्ये मला कोणी सांगितलं नाही, नाहीतर उगाच असं काही करू नका. मला असं वाटतंय ह्यांचा पुढचा प्लॅन असा असेल, अनुभवावरून वाटतंय, ह्यांच्या बोलण्यावरून वाटतंय, ह्यांच्या ट्रेनिंगा घेण्याच्या पद्धतीवरून वाटतंय, ह्यांचं फेस कॅप्चर केवायसी घेण्यावरून वाटतंय की मला ह्यांना काहीतरी पुढे आपल्याला धोका द्यायचा आहे. 2 लाख अंगणवाड्यामधून ह्यांना फक्त 50,000 ठेवायचे असतील, म्हणून ह्यांनी सगळी नाटकं चालवली आहेत. ते आहेत, पैसा तर वरून तेवढाच येणार, मग हे मध्येच काहीतरी आपल्याला येड्यासारखं करून ह्यांना काहीतरी करायचं असतं ना. हा पुढचा अंदाजा माझा आहे, मला कोणी सांगितलं नाही.
आता दुसरी गोष्ट, एफआयआर आणि केवायसीसाठी जेव्हा आम्ही वकिलाला भेटलो, खूप एक्सपर्ट, खूप जुनी वकील मॅडम आहेत त्या, त्यांना आम्ही सगळे मुद्दे दिले. तरी पण तुम्हाला फेस कॅप्चर आणि केवायसीमध्ये काय प्रॉब्लेम येतात ते मॅडमला द्यायच्यात, कारण आपण सगळे त्यांना मराठीत मुद्दे लिहून दिले. आमच्या कृती समितीच्या पदाधिकारी इराणी मॅडम, राजेश भाऊ, नादऱ्याताई, परत माझ्याकडून माझ्या माझ्या मैत्रिणी, या सगळ्या आम्ही एकत्र होतो आणि तिथे सविस्तर 40 मिनिट चर्चा झाली. त्या 40 मिनिटाच्या चर्चेमध्ये मी तर जेवढं रडगाणं होतं माझं सगळं सांगितलं हो तायांनो. तुम्ही जे कमेंट करता, मेसेज करता, ते बोलले किती बोलता, एवढे मुद्दे घेतल्यावर कसं होईल, एकच मुद्दा ठाम. मग आम्ही म्हणलं हे फेस कॅप्चर केवायसी बंद करा, आम्हाला नको आहे. मग त्यांनी सगळे पेपर घेतले आणि मग त्यांनी आता ते पेपर ते मराठीतून लिहिलेले आहेत, ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करणार आणि लवकरच आपण केस करणार आहोत. आणि सगळ्यांनी प्रार्थना करे की हा 1 ऑगस्टपासून आपल्याला केवायसी आणि फेस कॅप्चर करायची गरज पडणार नाही, कारण संघटनेनं तसं ठाम मत घेतलेलं आहे आणि संघटना हे बंद करणार आहे, तसे पाऊल उचललेलं आहे. सकाळी 8पासनं जे वकिलाच्याकडे त्यांची अपॉइंटमेंट घेणे, खूप मोठ्या वकिला मॅडम आहेत त्या, गायत्री सिंग, त्यांचं नाव ऐकून असाल तुम्ही. मुंबई चर्चगेटमध्ये त्यांचं ऑफिस आहे. आम्ही तिथं गेलेलो सगळे आणि आपली केस त्या टाकणार आहेत. तर आता सगळं ते जे मराठीत पेपर आहेत ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करणार आणि मग कोर्टात आपली केस होणार आहे. तर मी मुंबईमध्येच आहे आणि संपूर्ण गोष्टीचा मी पाठलाग करताय तायांनो. आणि हे बघा, खरीच माहिती देणार मी, माझ्या भगिनीकडूनच राहणार. माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनी माझ्यासाठी अतिमहत्त्वाची आहे, नंतर सगळं येतं. आणि माझ्यासमोर कोणी खोटं नाटक काही गोष्टी करत नाही आणि केल्या तरी मी कुणी असू दे कुणाला सोडत नाही. मी खरंच सांगते, हा फालतूपणा आहे केवायसी फेस कॅप्चर. अरे ऑक्टोबरपासनं तुम्ही भत्ता नाही दिला, सरसकट भत्ता द्यायची मागणी झाली होती. आता हे आट घालतील, तुम्ही केवायसी केल्यानंतर भत्ता कसं. अहो ह्यांच्याकडे पैसेच नाहीत. ह्यांनी इलेक्शनमध्ये सगळ्या ॲडव्हर्टाईजमध्ये लाडक्या बहिणीला वाटले आता आपल्यासाठी पैसा नाही, काहीतरी कारणं सांगतात. काय देतात हे आता आपल्याला? पूर्वीसारखी खेळणी भेटतात, मेडिसन किट येत होता तो भेटतो का आपल्याला? नाही. आता तर एकच मागणी आपण ऐरणीवर धरायची आहे की चतुर्श्रेणी द्या, शासकीय दर्जा द्या आम्हाला. आणि जर आम्हाला तुम्हाला एवढी कामं लावायची आहेत 8 तासाची, तर आम्हाला 35,000 सेविकाला आणि 25,000 मदतनीसला करा, तरच आम्ही पुढे चालणार आहोत. आणि एकूण 9 तारखेचा संप तायानो आपल्याला सक्सेस करायचं आहे. कुणीही त्या दिवशी मोबाईलला हात लावू नका, पोषण ट्रॅकर बंद ठेवा, मुलांना अंगणवाडीत बसवू नका, खाऊ वाटप करू नका, खाऊवाल्याचं नुकसान होऊ द्या. हे सगळ्यांचं नुकसान झाल्याशिवाय ह्यांना समजणार नाही.
तर तायांनो, सगळ्यांनी संपात सामील व्हा 9 तारखेच्या. आपल्याला कुठेही जायचं नाही आहे, आपल्याला फक्त घरी बसून हा संप करायचा आहे. आणि जर तुमची अंगणवाडी जवळ असेल तर सही करा, मस्टरवर बसा आणि संपात सामील व्हा. आणि काही झालेलं नाही, कोणती पगारवाढ आलेली नाही, कोणतं आपल्याला सीबीचे पैसे आलेले नाहीत, कोणतीही आपल्याला अजून काही मोबदला आलेला नाही, एक रुपया आपल्या अकाउंटला पडलेला नाही. लाडक्या बहिणीच्या मोबदला आपल्या भगिनींनी जी कामं केली ते त्यांनी दिलेलं नाही. मदतनीसवर अन्याय होत आहे, मदतनीसचा GR त्यांनी काढलेला नाही. आणि हे बघा तायानो, संघटना काय करते, संघटना काय करते, तुम्हीच विचार करा. आता किती केस आहेत महाराष्ट्रात, कुणाकुणाचे आहेत, मोठमोठ्या नेत्याचे केस आहेत सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात, ते होत नाहीत. आता 2 वेळेस मी केसला गेले, न्यायाधीशांनी सुट्टी घेतली, काय करायचं, पुढची तारीख दिली. आता फक्त भांडायचं, न्यायाधीशाकडे जायचं, हेच सगळं चाललं आहे. पण तिथल्या तिथे अंगणवाडीतसुद्धा तुम्ही ठाम उभे राहा, ॲक्शन घ्यायला शिका. हे बघा, समोरचा माणूस कुत्र्यासारखं असतं, जर तुम्ही पळाला तर ते कुत्रं आपल्या मागं येणार आणि दगड घेऊन ठाम उभा राहिला की ते पळून जाणार. तर आपल्याला काय करायचं आहे, पर्सनल लेवलवर पण भांडायचं आहे. आपल्याला कोणी जर चाकू फेकून मारला तर आपण मार खातो का? नाही. मग हे शब्दाचे बाण पण तसेच असतात, कामाचा प्रेशर पण तसाच असतो. तो घ्यायचा का? नाही होत. जेवढं होतं तेवढं काय करायचं ते करा. कुणीही ब्लड प्रेशर हाय लो करून घेऊ नका, तब्येती खराब करून घेऊ नका, रात्री अपरात्री कुणी लाभार्थ्याच्या घरी जाऊ नका. जर कुठे तुमचे लाभार्थी आहेत ॲग्रेसिव्ह, डेंजर, बेवडे सेवडे, पिणारे करणारे, नशेडी वगैरे आपले लाभार्थी आहेत, हे सत्य आहे, तर तसल्यांच्या घरी जाताना सेविका मदतनीस दोघी एकत्र अजून एक दोन जणीला घेऊन जा. जीव धोक्यात घालून काय काम करू नका. आप मेलं जग बुडाले, एवढं लक्षात ठेवा. आता बघा, त्या सरकारचं जे नवीन वेळापत्रक आलं आहे त्याच्यात आपला लंच ब्रेक आहे का? सुपरवायझर एक तास जेवते, मुख्य सेविका आणि ती सेविका मदतनीस बाहेर उभा राहतात ऑफिसला जाऊन तिच्या दारात. चांगले असल्या माणुसकी असली तर जेवायला या बोलतात, माणुसकी नसले तर उभा राहा बाहेर. मग आमचा जेवणाची वेळ कधी आहे, आमचा लंच ब्रेक कधी आहे? सगळ्यांसाठी लंच ब्रेक आहे, मग आमच्यासाठी लंच ब्रेक कधी आहे? हा प्रश्न आपण विचारायला नको सरकारला, बरोबर आहे का नाही? जेव्हा भूक लागली मुले खाऊ खातात, आरामात अर्धा तास बसून जेवण करा त्यांना अजिबात घाबरायचं नाही. घरी येऊन काकडी बिकडी काहीतरी घेऊन जा, लोणचं बिनचं मस्त भाकरी भाजीन खा, अर्धा तास जेवायचं. पोटासाठी करतोय, पोटालाच नाही मिळालं तर काय करायचं मग, बरोबर आहे का नाही? म्हणून घाबरून जायचं नाही.
आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. मी तर आहे, मी कुणाच्या बापाला घाबरत नाही. हे जे झालं, जे होईल ते होईल, घाबरायचं नाही अजिबात. आणि मला एक ताईचा प्रश्न खूप चांगला वाटला आणि ताई तुला संघटनेविषयी एवढं प्रेम आहे, मला खूप आनंद वाटला. तुम्ही कमेंटमध्ये लिहिलं होतं की आमची संघटना C2 पण याच्यामध्ये आहे, बरोबर आहे ताई. 7 संघटना आहेत. 7 संघटना मिळून आपण कृती समिती निर्माण केलेली आहे. मला सगळ्या संघटनेची नावं नव्हती माहीत, पण ताई तू मला आठवण करून दिलीस आणि तुझं हे संघटनेवरचं प्रेम मला खूप आवडलं. म्हणून मी माझ्याकडे जे कृती समितीचं पत्रक जर आता आम्ही निवेदन दिलं तर त्याच्यामध्ये कृती समितीचं पत्रक आहे का बघते आणि कोणत्या कोणत्या संघटना आहेत आणि तुम्ही कोणत्या संघटनेचे सभासद आहात हे तायांनो मी तुम्हाला आज सांगते. कारण तुम्ही जर त्या संघटनेचे सभासद आहात तर तुम्हाला घाबरायची काही गरज नाही आणि तुमच्या संघटनेशी तुम्ही संपर्कात राहायचं आहे, संघटनेला विचारायचं आहे, बाबा माझ्यात बघा आपल्या पावतीवर जी आपली संघटना आहे तिचं नाव असतं, बरोबर का नाही तायांनो? मग आपल्या संघटनेचं नाव आपल्याला माहीत असायला पाहिजे. हे बघा आता माझ्याकडे ना एक निवेदन आहे. माझ्याकडे जे निवेदन आहे ते निवेदन आम्ही ऑफिसला दिलं. जेव्हा आम्ही भगिनी सगळ्या मिळून गेलो ऑफिसला निवेदन द्यायला, तर त्याच्यामध्ये कृती समिती जी महाराष्ट्र राज्यात आपली संघटना आहे त्या कृती समितीच्या 7 संघटनेची नावं आहेत तायांनो. त्या नावामध्ये आपलं तुमच्या संघटनेचं नाव आहे का, तुम्ही कोणत्या संघटनेची पावती तुम्हाला येते, ज्या पावतीवर तुमच्या संघटनेचं नाव, तुमच्या पावतीवर कोणत्या संघटनेचं नाव आहे त्या संघटनेशी तुम्ही संघटित राहा. मला काय कुणाची संघटना फोडायची ना तोडायची आणि हे सगळं, हे बघा मी फक्त तुम्हाला माहिती देते. यूट्यूबवरून तुमची आपली एकही मागणी पूर्ण होणार नाही. कुणी बोलतं ना यूट्यूबवर बसून मी मागणं पूर्ण करतो, असे करते तसे करते, सगळ्या थापा सगळी लबाडी आहे. फक्त माहिती देऊ शकतो, संघटना फक्त आंदोलन करू शकते, संघटना फक्त सरकारचं लक्ष वळवू शकते, पण संघटनाच्या हातात काय अधिकार करून देण्याचा नसतो. फक्त प्रेशर टाकू शकते, दबाव टाकू शकते. आता माझ्याकडे ताईनं तुम्हाला सांगते, ज्या 7 संघटना आहेत कृती समितीमध्ये त्या संघटनेची मी तुम्हाला नावं वाचून दाखवते. तुमची पावतीवर तुम्ही चेक करायचं की मी कोणत्या संघटनेत आहे. आता मी नेहमी म्हणते की आमची संघटना आमची संघटना, राग येऊ देऊ नका ताई, कारण आमच्या संघटनेचे अध्यक्ष पाटील सरांनी खूप मेहनत केलेली आहे. म्हणून MM पाटील आमचे जे आहेत ते महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष आहेत. दुसरी संघटना आहे अंगणवाडी कर्मचारी संघटना, त्याच्या शुभा शमीम आहेत. तिसरी आयटक, त्याचे दिलीप उटाणे आहेत.
चौथी अंगणवाडी कर्मचारी सभा कमल परुळेकर ताई आहेत. पाचवी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघ याचे भगवानराव देशमुख आहेत. महाराष्ट्र राज्य सेविका आणि मदतनीस महासंघ जीवन सुरुडे आहेत त्यांचे अध्यक्ष. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन याची अध्यक्षा जयश्री पाटील आहे. तर या मी ज्या 7 संघटनेची नावं घेतली त्याच्यामध्ये तुमची पावती चेक करायची आणि त्या पावतीवर ह्या संघटनेपैकी कोणतं नाव तुमचं आहे ते तुम्ही बघायचं. याचं पत्रकसुद्धा मी माझ्या सबला ग्रुपला टाकते, ते तुम्ही वाचा. तर तायांनो बघा, पहिली संघटना आहे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना, त्या संघटनेमध्ये मी चिटणीस आहे तायांनो. त्याचे अध्यक्ष MM पाटील आहेत. दुसरी अंगणवाडी कर्मचारी संघटना, त्याचे अध्यक्ष शुभा शमीम आहेत. आयटेकचे दिलीप उटाणे आहेत. अंगणवाडी कर्मचारी सभाचे कमल परुळेकर आहेत. भगवानराव देशमुख हे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे अध्यक्ष आहेत. जीवन सुरडे हे महाराष्ट्र राज्य सेविका आणि मदतनीस महासंघाचे अध्यक्ष आहेत. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन यांचे अध्यक्ष जयश्री पाटील आहे. तर अशा ह्या 7 संघटना मिळून ही कृती समिती बनलेली आहे आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून ह्या कृती समितीच्या तुम्ही डायरेक्ट कृती समितीचे आपण मेंबर नाही, आपण आपल्या संघटनेचे मेंबर असतो. मग संघटना 7 मिळून कृती समिती निर्माण केली आणि सगळे मिळून एकत्र लढा घेत आहेत. आता काही तायांचा प्रश्न असतो की ताई एवढ्या संघटना कशाला, एकच संघटना करा. हे बघा, ज्याची त्याची मर्जी असती, रजिस्टर संघटना केलेली असती आणि 2-4 टकल्या मिळून आपण संघटना रजिस्टर जर नसली तर काही करू शकत नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. तुम्हाला माहिती आहे अमरावतीमध्ये एक केस झालं होतं, आपल्याच भगिनीने उपोषण केलं होतं आणि त्यांना काहीतरी त्यांच्यावर ॲक्शन घेतले असं मी ऐकलं आहे. तर म्हणून आपण एकटे असं काही करू शकत नाही, त्याच्यासाठी संघटना लागते, संघटना रजिस्टर लागते आणि ह्या 7 संघटना कृती समितीमध्ये आहेत. आणि मी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाची चिटणीस आहे आणि त्याच्या आधी मी तुमची बहीण, ताई आणि तुमची शुभचिंतक आहे. जर मला माझ्या संघटनेत पण असं काही वाटलं तर मी तिथं बोलेन आणि मी संघटनेत नेहमी बोलते की मानधन तायाचं कपात होईल असं काही काम करायचं नाही आहे. कोणतीही संघटना असो, आमचं एक दिवसाचं मानधन पण आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण 13,000मध्ये आम्हाला 50 वेळेस तर ऑफिसला बोलवतात, किती पैसे जातात हातात, 7-8 हजारच पडतात. वरचे पैसे, रजिस्टरचे पैसे आम्ही द्या, गणवेशाचे पैसे आम्ही द्या. ज्या मुंबईमध्ये छोट्या छोट्या घरात अंगणवाड्या चालतात ताईनो, टॉर्च घेऊन गल्लीतून दिवसासुद्धा जावं लागतं. अशी छोट्या छोट्या घरातल्या अंगणवाड्या आहेत, त्यांचे भाडे आम्हाला द्यावं लागते, 6-6 महिने एक एक वर्ष भाडं येत नाही. असे सगळे त्रास आपण सहन करून आपण पुढे जात आहोत, कारण ती नारी आहे आणि बाल हट्ट नंतर कोणता हट्ट असतो, नारी हट्ट. अरे झुकणार काय नाही, झुकानेवाला चाहिए. या सरकारला आपण झुकवलंच पाहिजे आणि ह्या सरकारला आपली ताकद दाखवलीच पाहिजे. म्हणून तायानो, माझं तुम्हाला कळकळीचं आव्हान आहे, 9 तारखेला पोषण ट्रॅकर बंद ठेवा, पूर्व प्राथमिक शिक्षण देऊ नका आणि आहारवाल्याच्या आहाराला तर रिस्पॉन्स देऊच नका. आपल्याला पूर्णपणे बंद ठेवायचं आहे महाराष्ट्र. आणि सगळ्या ज्या तुमच्या मी संघटनेची नावं दिली, तुम्ही कोणत्या संघटनेत आहात, त्यांचे तुम्हाला जे लीडर असतील, नेतृत्व करतात, त्यांच्याशी तुम्ही संपर्कात राहा. नक्कीच तुम्हाला चांगली माहिती देणार, कारण ह्या 7 संघटना एकत्र येऊन काहीतरी चांगलं करणार आहेत, खूप मेहनत घेत आहेत, कोर्टात केस टाकणार आहेत. तर कोर्टाच्या केसमध्ये जेव्हा पोषण ट्रॅकरचे मुद्दे येतात, एफआरएस केवायसी आणि पोषण ट्रॅकरमध्ये तुम्हाला काय बदल करायचा आहे आपल्याला, ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. मी तुमचे सगळे मुद्दे घेऊन जेव्हा आम्ही आता दुसऱ्यांदा वकिलाला भेटायला जाऊ तेव्हा कमेंटमध्ये तुम्ही टाकलेले मुद्दे मी लिहून देऊन वकिलाला देणार, ते वकील इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करणार, मग आपली केस केली जाणार. आणि सगळ्यांनी प्रार्थना करा की येणाऱ्या 1 ऑगस्टला आपण एफआरएस आणि केवायसी मुक्त महाराष्ट्र करू, असं सगळ्यांचं मी खूप आशीर्वाद घेते. नकारात्मक विचार करू नका, सकारात्मक बोला. मला तुम्हाला दुःखी बघवणं मला आवडत नाही, कारण मी बघा एवढी थकलेली असले तरी तुमच्यासाठी टवटवीत होऊन बसते. तर तुम्ही पण माझ्यासाठी माझं प्रोत्साहन वाढत जा, चांगले चांगले कमेंट करत जा, सकारात्मक बोलत जा. आणि हे बघा तायानो, शेवटी एकटं कोणी काय करत नसतं. आणि जे बोलबोलणाऱ्या धोतर गेलं वाऱ्या यूट्यूबवर बडबडत असतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. पायाने चालून दोन पायाने काम करावं लागतं, ऑफिसरच्या दारात जाऊन बसावं लागतं, मंत्र्याच्या दारात जाऊन बसावं लागतं, वकिलाची फी भरावी लागते, वकिलाची वाट बघावी लागते, 4 जणांना घेऊन जाऊन वकिलांना भेटावं लागतं, मंत्र्यांना भेटावं लागतं, एक प्रॉपर शिष्टमंडळ असतं, सगळ्यांचे विचार असतात. कोण एकटं यूट्यूबवर बसून मी पगार वाढवणार, असं करणार तसं करणार कोण बोलत असेल तर हे काय चालत नसतं. ते यूट्यूबवर बोलणं खूप सोपं आहे. मी पण बोलते, मी 8 तास बोलू शकते, पण मी तुम्हाला यूट्यूबवरून पगार वाढवून देऊ शकत नाही, तुमचा भत्ता देऊ शकत नाही, तुमचं काही काम माझ्याकडून यूट्यूबवरून होऊ शकत नाही. मी फक्त माहिती देऊ शकते आणि संघटना पण फक्त दबाव आणू शकते, सरकारला मजबूर करू शकते, सरकारला आपल्यापर्यंत आणू शकते, पण त्याच्यासाठी आपली संख्याबळ लागते. संघटना आपल्या जीवावर आहे, आपण संघटनेच्या जीवावर नाही, हे लक्षात ठेवा. अंगणवाडी कर्मचारीच नसले तरी संघटना आणि ऑफिस तरी काय करणार आहे? मुख्य सेविका पण आपल्या जीवावर राहते. मुख्य सेविकाशिवाय अंगणवाडी चालते, पण सेविका मदतनीसशिवाय अंगणवाडी चालत नाही आणि संघटना पण आपल्याशिवाय चालत नाही. तर आपला कोणी नाद केला कोणी असू द्या, सोडायचं नाही.
जेव्हा आत्मविश्वासावर वेळ येते तेव्हा कुणालाही सोडायचं नाही. किती बल्लाढ्य नाग असू द्या, मुंग्याने मिळून तिचा चावा काढून त्याचा काटा काढलेला आहे. म्हणून घाबरून जाऊ नका तायांनो. आणि काही असलं तर कमेंटमध्ये मला पाठवत जा. अजून काय मुद्दे चेंज करायचे आहेत आपल्याला? केवायसी फेस कॅप्चर करताना काय त्रास येतो? एकतर डबडा मोबाईल, नेटवर्क नाही, लाभार्थ्यांना तो आहार नको आहे, परत लाभार्थी OTP देत नाहीत, कारण OTPमधून खोटे ॲप हॅक करून काही पालकांचे पैसे गेले, ती त्याची भीती. काय चांगलं तर द्यायचं नाही, पण त्यांच्या अकाउंटमधून गेलं तर आपल्याला. आणि तायांनो, जर कोणी लाभार्थी असू द्या, कोणी ऑफिसर असू द्या, कामानिमित्ताने बोललं तर ऐकून घ्यायचं, नाहीतर त्यांनी कानाखाली वाजवायच्या आधी त्याच्या थोबाडात काडकन आपला आवाज आला पाहिजे. घाबरायचं नाही, स्वाभिमानाने जगायचं, भिवू नका. मी तुम्हाला सांगते ताई, तुम्ही माझं नाव सांगा, मग प्रॉब्लेम कसा समोर येईल? अरे कोण काय करतंय काय नाही करत. घाबरवलं तर घाबरवतात, ठाम उभा राहिलं तर कोण नाही करत. गावातून एकट्या छोट्याशा मुंबईवरून आले, कोणी मागे पुढे नाही. मुलांचा सांभाळ करत करत, अंगणवाडी करत करत दुसरे काही खूप गोष्टी शिकले. मला पण दोन कान, दोन डोळे, एक नाक, दोन पाय, दोन हात आहेत, तुमच्यासारखेच. काय वेगळं आहे तुमच्या आणि माझ्यात? हिंमत काय कुठे बाजारात भेटत नाही ताई, आईच्या पोटातून येत असते. आणि जर सत्य बोलायचं असलं आणि मनात काही पाप नसला तर कसलीच भीती वाटत नाही, कसलीच भीती वाटत नाही. मरायचं सत्य आहे. मला कोणी म्हणतात ताई एवढं तुम्ही बोलता, तुम्हाला भीती वाटत. अरे कसली भीती? कोणाची चोरी करून खायची भीती वाटली पाहिजे, खोटं बोलायला भीती पाहिजे, पैसे लुबाडून खायला भीती वाटली पाहिजे, हिम्मत करून बोलायला कसली भीती नाही. तो बसलाय वरी सांभाळ करणारा. चला, आज आमच्या मोहरम होते, रोजा आहेत काही महिला आमच्या, मी तर नाही ठेवला तब्येतीमुळं. मोहरमच्या माझ्या मुस्लिम महिलांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आषाढी कार्तिकेच्या माझ्या सगळ्या भगिनींना खूप खूप शुभेच्छा. विठ्ठल रुक्माईसारखी आपल्यावर पण कृपा होऊ दे. विठ्ठल रुक्माईला सांगडं घाला, आम्ही आमच्या हुसेनला सांगडं घालतो की बाबा आमच्या सगळ्यांचं भलं करा, ह्या टेन्शनमधून आम्हाला काढा. आणि खरंच लवकरात लवकर आपण हे FIR आणि KYCच्या झंझटमधून मुक्त होऊ. आपली कोर्टात केस टाकणार आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी याला साथ द्यायची आणि आपल्या आपल्या संघटनेला विचारायचं. त्या 7 संघटना मिळून ही कोर्टात केस टाकणार आहेत तायांनो, अजून टाकली नाही, पण 1 ऑगस्टपर्यंत नक्कीच आपण FRIS KYC मुक्त महाराष्ट्र करूया. तुम्ही सगळ्यांनी 9 तारखेला साथ द्या. काही असलं तर आहे वसीमाताई, वन मॅन शो करायला तयार आहे. येऊ द्या कोण येत आहे. अरे नाही घाबरायचं, अरे चला निघा, हुड हाड हुड, काय गरज नाही. इमानदारीनं काम केल्यावर कुणाला घाबरायचं नाही, कोणी असू द्या, अजिबात घाबरायचं नाही.
कारण ह्या महाराष्ट्रात सावित्रीबाई फुलेंना सुद्धा न्याय मिळायला उशीर लागला. आपल्या सिंधुताई सकपाळला न्याय लवकर मिळाला नाही, तर आपण कोण आहे? लढावंच लागेल तायानो. लढवलं आहे आतापर्यंत, मिळवलं आहे आणि मिळवायचं आहे. त्या सुपरवायझरला, मुख्य सेविकाला उत्तर द्यायला घाबरू नका. ती पण ताई नोकरी करते. जास्ती अंगावर आली तर तिला मग काय करायचं ते तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. एकट्या एकट्या फेस कॅप्चर केवायसीसाठी संध्याकाळी कुणाच्या घरी जाऊ नका. वेळेवर जेवण करा, वेळेवर झोपी जा. आपलं कुटुंब आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. गेल्या ज्या आपल्या, त्या परत आलेल्या नाहीत आहे. तुमच्यामधून एकही मला नको आहे गेलेली. मला तुम्ही सगळ्या पाहिजे आणि सगळ्या निरोगी पाहिजे. मला नको त्या आजारी ताया. कसं करू ताई, कसं करायचं? बाद झालं मीना कुमारी. श्रीदेवीसारखं चुलबुल व्हायचं आपल्याला. उई उई उई, हवा हवाई. कोण भीत आहे? आम्ही काय चोरी केले का? आम्ही काय खाल्लंय काय? आम्ही काय आमच्या घरातलं पण ठेवलेत का दानधान्य, चांदी, सोनं? तुम्ही काजू बदाम दिले, त्याचे फोटो मागता. अरे, अजिबात घाबरायचं नाही. हे भेकट सरकार आपलं काय करणार नाही. चला तायांनो, खूप खूप धन्यवाद. पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा, सगळ्यांना व्हिडिओ पाठवा आणि सगळ्यांनी मला कमेंट करा, कोण कोण 9 तारखेला पोषण ट्रॅकर बंद ठेवणार, संपात सामील होणार, आहार वाटप नाही करणार, ह्या सरकारला चांगलं उत्तर देणार. त्या दिवशी मॅडम आली तर निवेदन पूर्ण महाराष्ट्रात दिलेले आहेत मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला. घाबरून जाऊ नका. 9 तारखेला संपात सहभागी व्हा. धन्यवाद तायांनो, धन्यवाद सगळ्यांना. गोड गोड.